झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे फुले तिकडे फुले, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया.